नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy मध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण शिकत आहोत कार्बनी संयुगे नावाचं प्रकरण की जे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस चोवीस आरोग्यसेवक आणि इतर तत्सम पदासाठी विज्ञान तांत्रिक घटक हा अतिशय महत्त्वाचा आहे की जो मला वाटतं माझ्या मते ऐंशी मार्काचा आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला सूक्ष्म अभ्यास करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपला कुठलाच प्रश्न जाता कामा नये. अलीकडे विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, ऑब्जेक्टिव्हच वाचतात, पाठ करतात. करून करून तुम्ही ऑब्जेक्टिव्ह किती पाठ करणार आहात, त्याच्यामुळे असं न करता त्याचा सूक्ष्म अभ्यास करा की जेणेकरून आपण नोट्स तयार केल्यात आणि ती सविस्तर वाचा, लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा ऐका आणि लक्षात ठेवा. चला तर मग कार्बनी संयोग शिकूया. बघा, कार्बनी संयोग शिकण्याच्या अगोदर आपल्याला धातूचे भौतिक गुणधर्म, अधातूंचे भौतिक गुणधर्म याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर मग बघा, धातूचे भौतिक गुणधर्म, अधातूंचे भौतिक गुणधर्म शिकणार आहोत आपण. रासायनिक गुणधर्म हे जेवढा आहे तेवढा आपण शिकूया. बघा, आपली पृथ्वी अंदाजे चार पॉईंट पाच अब्ज वर्षापूर्वी निर्माण झाली, आलं लक्षात. तेव्हापासून आजपर्यंत सतत विविध जडणघडण प्रक्रिया पृथ्वीच्या अंतर्भागात घडत आहेत, हो की नाही. मग त्याचाच परिणाम म्हणजे विविध खनिजांची, द्रवांची आणि वायूची उत्पत्ती. म्हणजेच काय, उत्पत्ती म्हणजे निर्माण होणं, तयार होणं, हो की नाही. आता बघा, धातूंचे भौतिक गुणधर्म काय असतात, कसे असतात. आपण या अगोदरच्या तासिकेमध्ये मूलद्रव्याचं वर्गीकरण शिकताना काय म्हणालो, थोडक्यात धातूविषयी माहिती घेतली होती आपण. धातू हे इलेक्ट्रॉन देणारे असतात तर अधातू हे इलेक्ट्रॉन घेणारे असतात. आपण इलेक्ट्रॉन स्वरूपन देखील पाहिलं. तर मग धातूचं स्थान आवर्त सारणीमध्ये कुठं असतं हे देखील पाहिलं मी. ती नागमोडी रेषा होती की नाही, तिच्या डाव्या बाजूला धातू, उजव्या बाजूला अधातू आणि त्या नागमोडी रेषेवर धातू सदृश. बघा आता, धातू हे मुख्यत्वे स्थायू अवस्थेत आढळतात. धातू हे कसे असतात, स्थायू रूप असतात. केवळ पारा आणि गॅलियम हे धातू कक्ष तापमानाला द्रव अवस्थेत आहे, हो की नाही. धातू हे साधारणपणे स्थायू अवस्थेत आढळतात, पण अपवाद काय काय, पॅरा आणि गॅलियम ते कक्ष तापमानाला द्रवरूपात आढळतात, तरी पण ते स्थायू आहे. बस, का महत्वाचा आहे, धातूंना चकाकी असते, हो ना, चकाकते ते सोनेच असते असं आपण म्हणतो ना, असते की नसते. बर, धातूंना चकाकी असते नंबर एक. वातावरणातील ऑक्सिजन आणि आर्द्रता तसेच काही क्रियाशील वायूच्या सोबत धातूच्या पृष्ठभागाची अभिक्रिया होऊन त्याची चकाकी कमी होत जाते. समजा लोखंड हा एक धातू आहे आणि तो उघड्यावर ठेवला आहे आपण, तर काय होतं माहितीये का, पाऊस, ऊन, वारा याचे काय होतात, त्याच्यावर परिणाम पडतात आणि तो गंजतो, म्हणजे जुना होतो, गंजतो किंवा त्याची चकाकी कमी होत जाते. मग आपल्याला माहित आहे की धातूमध्ये तन्यता देखील असते. ज्याप्रमाणे माहित आहे का धातूला एक काय असते, चकाकी, नंबर दोन तन्यता हो ना, आणि वर्धनीयता, हे गुणधर्म. आता हे धातू हे उष्णतेचे आणि विजेचे सुवाहक आहे, म्हणजे त्याच्यामधून उष्णता आणि वीज वाहून जाते. आलं लक्षात तुमच्या? सर्व धातू साधारणपणे कठीण असतात, पण गण एक मधील अल्क धातू उदाहरणार्थ लिथियम, सोडियम तसेच पोटॅशियम ही मात्र अपवाद आहे. काय असतं, धातू हे कठीण असतात पण त्याला अपवाद काय, गण एक मधील अल्क धातू उदाहरणार्थ लिथियम, सोडियम सोडियम आणि पोटॅशियम. ओके. आता धातूचे भौतिक गुणधर्म काय, आलं लक्षात? तन्यता म्हणजे काय, ठोकून पातळ पत्रे बनवता येतात असं असतं ना ते, तन्यता आणि वर्धनीयता ते. बघा आता भौतिक गुणधर्म काय म्हणते, हा आपला भौतिक गुणधर्म ना. बघा धातू हे मुख्यत्वे स्थायू अवस्थेत असतात, हे आपण पाहिलं आता. अपवाद काय काय म्हणालो, पा त्याला पारा आणि गॅलियम हे कक्ष तापमानाला कसे असतात, द्रव रूपात असतात. धातूंना चकाकी असते म्हणालो आपण. वातावरणातील ऑक्सिजन आणि आर्द्रता ठीक आहे, पृष्ठभागाची चकाकी कमी होते, हेच भौतिक गुणधर्म आहेत. तसेच उष्णते व विजेचे सुवाहक आहेत आणि सर्व धातू साधारणपणे कठीण आहेत. आता बघा आता काय म्हणते माहिती आहे का, धातू हे खूप मऊ असल्याने ते सुरीने सहज कापता येतात. धातू हे कसे असतात, कडक जरी असले तरी ते मऊ असतात, त्याच्यामुळे ते सुरीने कापता येतात. मग धातूचा द्रवणांक आणि उचकल उत्कलनांक कसा असतो, उच्च असतो. मग उदाहरणार्थ टंगस्टन धातूचा द्रवणांक सर्वात उच्च म्हणजे एवढा असतो. किती आहे पाहू दे इथे, तिथं दशांश वगैरे लिहिलेला नाही. तीन हजार चारशे बावीस अंश सेल्सिअस, तीन हजार चारशे बावीस अंश सेल्सिअस असं होतं ते. हा, तीन हजार चारशे बावीस अंश सेल्सिअस डिग्री सेल्सिअस म्हणतात. द्रवणांक सर्वात उच्च आहे कशाचा, टंगस्टन धातूचा. टंगस्टन कसं असतं माहिती आहे का, ते आपले पूर्वीचे लाईट होते ना साठचे शंभरचे, त्याच्यामध्ये जे वेटोळे वेटोळे तार होते ना त्याला टंगस्टन म्हणतात. ते टंगस्टन पासून बनलेलं असतं. तर त्या उलट सोडियम, पोटॅशियम, पारा आणि गॅलियम या धातूचे द्रवणांक आणि उत्कलनांक देखील खूपच कमी आहे.
मग काही धातूवर आघात केला की त्याच्यापासून ध्वनी निर्माण होतो. आपल्या शाळेची घंटा टन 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 वाजलं तर काय होती? ध्वनी निर्माण झाला. म्हणून काय म्हणतात माहितीये का? नादमयता. धातूंना काय असतं? नादमयता असतं. ती लोखंडाची असते ना घंटी आपली, पूर्वीची होती गोल आणि त्याच्यावर ton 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 टोले मारायचे हो ना, मग त्या ध्वनी निर्माण होतो, नाद निर्माण होतो, म्हणजे स्थायूमध्ये नादमयता असते असं म्हणता येईल आपल्याला. म्हणजेच असे धातू नादमय धातू म्हणून ओळखले जातात. हे धातू खूप मऊ असल्याने ते सुरीने सहज कापल्या जातात. पुन्हा पुन्हा आलं का रे उत्कलनांक. धातूवर आघात केला तर काय होतो? ध्वनी निर्माण होतो. याला आपण नादमयता असे म्हणतो. असे धातू नादमय धातू म्हणून ओळखले जातात. बघा आता अधातूंचे भौतिक गुणधर्म. आता धातूचे भौतिक गुणधर्म पाहिला आपण, अधातूचे पाहूया. बघा अधातूंच्या गुणधर्माचा विचार करता काही अधातू हे स्थायू आहेत तर काही अधातू हे काय वायू आहे. यात अपवाद हा ब्रोमिन आहे. फक्त ब्रोमिन या अधातूचा आहे कारण तो द्रव अवस्थेत आढळतो. ब्रोमिन कशामध्ये आढळतो? द्रव अवस्थेत आढळतो. अधातूंना चकाकी नसते, नंबर एक, हो ना. नंबर दोन काय म्हणते? चकाकी नसते. पण आयोडीन याला काय आहे? अपवाद आहे, हो की नाही? कारण त्याचे स्फटिक हे कसे असतात? चमकदार असतात. आयोडीनचे स्फटिक म्हणजे बारीक बारीक कण कसे असतात? चमकदार असतात. पण अधातूंना चकाकी नसते, धातूंना चकाकी असते. अधातूंना कठीणपणा नसतो. अपवाद काय याचा? हिरा. हिरा हा कसा आहे? कठीण नाही, म्हणजे मऊ आहे, सहज त्याचे तुकडे होतात. जो कार्बनचे एक रूप आहे, हिरा हे कार्बनचं एक रूप आहे असं म्हणतात आपल्याला. आणि हिरा हा सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे. हिरा हे कार्बनचं अपरूप आहे, हो की नाही? आणि हिरा हा सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे. आता अधातूचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? मग आपण धातूचे पाहिले तर कमी असतात आणि धातूचे द्रवणांक आणि उत्कलनांक कसे असतात? उच्च असतात. टंगस्टनचा पाहिला ना आपण तीन हजार चारशे बावीस अंश सेल्सिअस. अधातू हे विद्युतचे आणि उष्णतेचे दुर्वाहक, म्हणजे याच्यातून वीज आणि उष्णता वाहून जाऊ दिली शकत नाही, ओके नाही. मग ग्रॅफाईट हे कार्बनचे अपरूप आहे, विद्युत सुवाहक आहे असल्याने अपवाद आहे. पण ग्रॅफाईट जो आहे तो विद्युत सुवाहक आहे, तो अधातू असून देखील विद्युत सुवाहक आहे, म्हणून तो अधातू जरी असला तरी तो अधातूचा अपवाद आहे, हो की नाही. अस्तित्वात असलेल्या अधातूपैकी ग्रॅफाईट हा धातू अपवाद आहे, अधातू अपवाद आहे. मग रासायनिक गुणधर्म काय म्हणतात? धातू हे क्रियाशील असतात.
ऍक्टिव्ह असतात. ते सहजपणे इलेक्ट्रॉन गमावतात. मी म्हणालो होतो तुम्हाला, जे इलेक्ट्रॉन देतात ते धातू असतात, हो ना. मग त्याचे धनभारित आयन होतात. इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉनवर कसा प्रभार असतो म्हणालो आपण? ऋण. हा देऊन टाकल्यावर काय त्याच्याकडे राहील? धन. म्हणून त्यांना विद्युत धन मूलद्रव्य म्हणतात. लक्षात, धातू काय म्हणतात माहित आहे का? इलेक्ट्रॉन देऊन टाकतात, इलेक्ट्रॉनवर काय होतं? निगेटिव्ह प्रभार असतो, ऋणाग्र असतं, आणि ते देऊन टाकल्यामुळे ते धातू धन होतात, म्हणून त्याला काय म्हणतात? विद्युत धन मूलद्रव्य असं म्हणतात, हो ना. मग आपण शिकलोत ना, इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो, प्रोटॉनवर पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉनवर कोणताही चार्ज नसतो. हा, ऑक्सिजन बरोबर क्रिया कशी होते हे याची काही गरज नाही, पण आपण एक सहज वाचून घेऊ. धातूंना हवेमध्ये तापवले असता हवेतील ऑक्सिजनशी ते संयोग पावतात व ऑक्साईडची निर्मिती होते, हो ना. आणि सोडियम व पोटॅशियम हे अतिशय कमी क्रियाशील धातू आहेत. मग कक्ष तापमानाला सोडियम धातू हा हवेतील ऑक्सिजन सोबत संयोग पावतो आणि सोडियम ऑक्साईड तयार होतं. पहा, हा सोडियम आहे, हा एस म्हणजे काय? सॉलिड म्हणतात बरं का याला, काय ओके नाही. हा ऑक्सिजन आहे, हा याच्याशी वातावरणामध्ये संयोग पावतो, त्याच्यावरनं काय तयार झाला? Sodium oxide, S I solid. त्यानंतर बघूया आपण, हवेत उघडा ठेवल्यावर सोडियम धातू सहज पेट घेतो. आलं ना, आपण पाहिलं न होतो ना, सोडियम केरोसिन मध्ये का बुडवून ठेवतात? तर हवेत हवेमध्ये ठेवल्याबरोबर, खुल्या वातावरणात ठेवल्याबरोबर काय होतो? तो सहज पेट घेतो आणि तो सहज पेट घेऊ नये म्हणून त्याला केरोसिन मध्ये बुडवून ठेवतात. त्यामुळे प्रयोगशाळेत तसेच इतर ठिकाणी अपघात टाळण्यासाठी तो केरोसिन मध्ये ठेवतात. आलं लक्षात? मी अगोदरच्या तासिकेमध्ये देखील म्हणालो होतो. काही धातूचे ऑक्साईड हे पाण्यात द्रावणीय आहेत, त्यांची पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन अल्कली तयार होते. बघा, हा काय sodium oxide N A two O हा पाण्याबरोबर तयार झाला आणि काय तयार झाला? Sodium hydroxide. आता मॅग्नेशियमची फीत हवेत जाळली असता मॅग्नेशियम ऑक्साईड मिळते. हा मॅग्नेशियम आहे, हवेत फीत जाळली तर काय तयार झाला? मॅग्नेशियम ऑक्साईड तयार झाला. आणि मॅग्नेशियम ऑक्साईडची पाण्याबरोबर अभिक्रिया झाल्यावर काय होतं? Magnesium hydroxide. बघा, मॅग्नेशियम ऑक्साईडची पाण्याबरोबर अभिक्रिया तयार झाली, काय झालं? Magnesium hydroxide. आणि हा कसा आहे? अल्का आहे, अल्कली आहे.
बरोबर बरोबर, हे काही गरज नाही. हा, आता बघा, हे कार्बनी संयुगामध्ये या धातूचे भौतिक गुणधर्म वगैरे शिकलोत आपण. आता आपल्याला कार्बनी संयुग याच्यासाठीच आपण कार्बनी संयोग हे प्रकरण शिकण्याच्यासाठी आपण याचा आधार घ्यायला पाहिजे होता, म्हणून अगोदर ते धातू अधातू वर थोडीशी नजर मारली आपण. आता या कार्बनी संयुगामध्ये आपण काय शिकणार आहोत? कार्बनी संयुगामधील बंध, कार्बन एक आगळे वेगळे मूलद्रव्य आहे, हायड्रोकार्बन क्रियात्मक घटक व समजातीय श्रेणी, कार्बनी संयुगाचे नामकरण कसं केलं जातं, कार्बनी संयुगाचे रासायनिक गुणधर्म आणि महारेणू व बहुवारिके याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. बघा काय म्हणतो, हा, सेंद्रीय संयुगे व असेंद्रिय संयुगे हे संयुगाचे दोन प्रकार आहेत, हो की नाही? संयुग एक सेंद्रिय आणि दुसरा असेंद्रिय, हो ना? आता बघा, धातू व काच किंवा माती याच्यापासून बनलेल्या वस्तू सोडल्या तर अन्न पदार्थापासून ते इंधनापर्यंत अनेक वस्तू या सेंद्रिय संयुगापासून बनलेल्या असतात. लक्षात तुमच्या, ज्या ज्या वस्तूचा आपण उपयोग घेतो त्या सर्वच वस्तू कशापासून बनलेल्या आहेत? सेंद्रिय संयुगापासून, हो की नाही? त्यामध्ये धातू, काच व माती ह्या जर सोडल्या तर मग सर्व सेंद्रिय संयुगामधील अत्यावश्यक मूलद्रव्य म्हणजे काय? कार्बन. सर्व सेंद्रिय संयुगामध्ये कार्बन हा महत्वाचा घटक आहे, हो ना? बघा, म्हणजेच मूलद्रव्य म्हणता येईल. मग सुमारे दोनशे वर्षापूर्वी असे मानलं जातं की सेंद्रिय संयुगे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे सजीवापासूनच मिळतात. कोणापासून मिळतात? सजीवापासून, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने आपण पाहूया समोर. पण प्रयोगशाळेत असेंद्रिय संयोगापासून युरिया या सेंद्रिय संयुगाची निर्मिती झाल्यानंतर कार्बनी संयुगे अशी सेंद्रिय संयुगाची नवी ओळख तयार झाली. म्हणजेच कार्बनी संयुगाला सेंद्रिय संयुगे म्हणतात. कारण काय, प्रयोगशाळेत जेव्हा युरिया बनवला, युरिया आपण शेतामध्ये खत टाकतो ते युरिया, युरिया बनवला तेव्हा खऱ्या अर्थाने माहित आहे का, असेंद्रिय संयुगापासून युरिया या सेंद्रिय संयुगाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून कार्बनी संयुगे अशी सेंद्रिय संयुगाची नवीन ओळख तयार झाली. म्हणजे थोडक्यात कार्बनी संयुग म्हणजे सेंद्रिय संयुगे असं आपल्याला म्हणता येईल. आता हे कार्बन हे घटक मूलद्रव्य असलेल्या सर्व संयुगांना कार्बनी संयुग म्हणतात.
त्या संयुगामध्ये कार्बन आवश्यक आहे, त्याला कार्बनी संयुगे म्हणू. पण त्याला अपवाद असलेली कार्बन डायऑक्साईड हा अपवाद आहे, याला सेंद्रिय संयुग म्हणता येईल का? अरे हा कार्बन डायऑक्साईडचा आपण नाकावाटे सोडून देतो ना, हो की नाही, उत्सर्जन करताना श्वसन, हो की नाही. बघा काय करतो, कार्बन डायऑक्साईड सोडून देतो. कार्बन मोनॉक्साईड, कार्बाइड क्षार, कार्बोनेट क्षार व बायकार्बोनेट क्षार ही कार्बनची असेंद्रिय संयुगे आहे. याला काय म्हणायचं? असेंद्रिय संयुगे. आणि सेंद्रिय संयुगे कशाला म्हणायचं? कार्बन असला पाहिजे. याच्यात आहे पण हे नाही म्हणता येईल. <clears throat> बघा आता काय म्हणते, कार्बनी संयुगामधील बंध कशा प्रकारचे असतात, हो ना, बंध एकेरी, दुहेरी, तिहेरी बंध असतात ना, आपण त्यावर चर्चा करूया. बघा आयनिक संयुगाचे द्रवणांक व उच्कल उत्कलनांक उच्च असतात. आयनिक संयुग आणि वितळलेल्या व द्रावण स्थितीत आयनिक संयुगे विद्युत वाहक देखील असतात. ही आयनिक संयुगे हो ना. तसेच आयनिक संयुगाचे हे गुणधर्म त्यांच्यातील आयनिक बंधाच्या आधारे स्पष्ट होते. त्याच्यात आयनिक बंध जो असतो, सहसंयुज बंध, आयनिक बंध, त्यावर. मग कार्बनी संयुगाचे द्रवणांक उत्कलनांक दिले आहेत, आयनिक संयुगाच्या तुलनेत ही मूल्य जास्त आहेत की कमी? बघा मिथेन हे कार्बन संयुग आहे, त्याच्यामध्ये कार्बन आहे, त्याचा द्रवणांक किती आहे? वजा एकशे त्र्याऐंशी, उत्कलनांक वजा एकशे ब्याऐंशी. इथेनॉल आहे वजा एकशे सतरा अठ्ठ्याहत्तर, क्लोरोफॉर्म आहे वजा चौसष्ट एकसष्ट, ॲसिटिक आम्ल आहे C H three C double O S सतरा एकशे अठरा, अशा प्रकारे आहे. पण आलं लक्षात तुमच्या? आता आपण काय म्हणालो होतो माहिती आहे का, आपण एक गोष्ट शिकू. हा काय झाला, L K N E alkane, A L K Y L alkane, alkyl किंवा अल्काईल, अल्किल, ओके नाही. आता बघा हा जो अल्केन आहे, अल्केन मध्ये सर्वात महत्वाचा आहे मिथेन, याला नाव देऊ इथे मिथेन. एक स्लाइड घेऊच का, एक स्लाइड घेऊया आपण, ऍड करूया. हा झाला, हा झाला, ठीक आहे. आता इथे ब्लॅक दिसेल, आता इथे ब्लॅक दिसेल.
ठीक आहे. आता बघा, आपल्याला हा अल्केन ग्रुप आणि अल्किल ग्रुप शिकायचा आहे. हा म्हणालो मी अल्केन आणि हा अल्किल किंवा अल्काइन असं देखील म्हणतात, अल्किल. याचं स्पेलिंग आहे A L K A N E A L K Y L. आलं लक्षात? आता हा झाला आपला पहिला methane C H four, ethane C two H six, okay नाही, मिथेन इथेन आणि त्यानंतर काय असतं, ब्युटेन असतं. Methane, ethane, propane, butane, propane, propane number तीन, तीन propane, butane C four H ten, हो ना, ब्युटेनच आहे ना, C four pentane hexane, pentane C five H twelve, इथे हेक्झेन, असं वाढत जाते. आलं का लक्षात? आता बघा या अल्कन ग्रुपमध्ये काय होतं माहित आहे का, हा कार्बन जो आहे तो एक एक न वाढत जातो. बघा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि हायड्रोजन आहे तो दोन दोन ने वाढतो. पहा एच चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा असं वाढत जातो. हो ना, कुठपर्यंत आहे, डिकेन पर्यंत वगैरे वगैरे. हा, आता या अल्किलमध्ये काय होतं माहित आहे का, एक हायड्रोजन कमी होतो. कशापेक्षा, अल्केनपेक्षा. म्हणजे इथं हा मिथिल, हा काय झाला आपला मिथिल, हो की नाही, फक्त हायड्रोजनच कमी होतो. या ठिकाणी ethyl C two H five, या ठिकाणी propyl C three H seven, propyl झाल्यानंतर butyl, butyl C four H नऊ आणि पेंटिल म्हणा, असं वाढतच जातं. म्हणजे इथं काय होतं माहित आहे का, अल्किल ग्रुपमध्ये एक हायड्रोजन निघून जातो, या अल्केन ग्रुपपेक्षा एक हायड्रोजन कमी असतो. आता मग याला कुठला तरी अटॅच होईल, ओ एच जर झाला तर मग काय होतं, हा methyl chloride, methyl C L करूया अटॅच, सोपा जाईल ना, methyl hydroxide C L methyl chloride. आलं लक्षात? इथं इथिल ब्रोमाइड, आलं लक्षात? हे अशा प्रकारे हे वाढत जातं. Ethyl, methyl, propyl, butyl, pentyl, hexyl, हो की नाही, असं हे वाढतच जातं. अशा प्रकारे हा अल्केन आणि अल्किन ग्रुपमधला फरक आहे, हेच आपल्याला पाहायचं होतं. इथे मिथेन आणि इथेनॉल दिलं ना, याच इथेल अल्कोहोलला आपण काय म्हणालो आपण मिथिल क्लोराईड. आता जर म्हणालो आपण मी इथं C two H five O H हा काय झाला मिथिल अल्कोहोल. ओके नाही, मिथिल अल्कोहोल म्हणजे काय, याला तर आपण मिथॅनॉल देखील म्हणतो, मिथॅ मिथेनॉल. ओके नाही, इथेनॉल, मिथेनॉल, प्रोपॅनॉल, ब्युटॅनॉल. आता ओएल जिथे जिथे आला तिथे तिथे हायड्रॉक्सिल ग्रुप हा अटॅच आहे असं समजायचं. ओके नाही, मिथेनॉल ऑल आला, ओएल ग्रुप आहे. हे अल्कोहोल म्हणल्यावर तर आपल्याला ओएच आहे असं समजतं, पण इथे मिथॅनॉल ऑल आला, शेवटी ऑल आला म्हणून ओएच ग्रुप अटॅच आहे असं आपल्याला समजावं लागेल या अल्किल ग्रुप पुढे. ओके नाही, मग अल्किल ग्रुपचा कुठलाही तो एलिमेंट असो, सदस्य असो. ठीक आहे. सामान्यतः कार्बनी संयुगाचे उत्कलनांक उत्कलनांक तीनशे अंश सेल्सिअस पेक्षा कमी असल्याचे आढळते. कार्बनी संयुगाचे उत्कलनांक कसं असतं? तीनशे अंश सेल्सिअस पेक्षा कमी. यावरून आपल्या लक्षात येतं की कार्बनी संयुगामध्ये आंतररेणवीय बल कसं असतं? क्षीण असतं. क्षीण म्हणजे काय? कमी असतं. क्षीण म्हणजे काय? कमी असतं. मग विविध द्रावणाच्या विद्युत वाहकतेचे परीक्षण केल्यावर काय लक्षात आलं माहिती आहे का? ग्लुकोज व युरिया या कार्बनी संयुगांना विद्युत वाहकता नाही असं दिसलं. ही जी कार्बनी संयुगे आहेत ग्लुकोज आणि युरिया याला विद्युत वाहकता नाही, म्हणजे त्याच्यातून विद्युत वाहून वाहू दिले जात नाही. सर्वसाधारणपणे बरीच कार्बनी संयुगे विद्युतची दुर्वाहक आहेत. कार्बनी संयुगे हे विद्युतची दुर्वाहक आहेत, म्हणजे त्यामधून वीज वाहून नेता येत नाही. सुवाहक म्हणजे विजेचे सुवाहक म्हणजे वीज वाहून नेता येतं, उष्णतेचे संवाहक म्हणजे उष्णता वाहून नेता येतं, पण दुर्वाहक म्हणजे विजेचे आणि उष्णतेचे दुर्वाहक असतील तर उष्णता किंवा वीज वाहून नेता येत नाही. यावरून लक्षात येते की बहुतांशी कार्बनी संयुगाच्या संरचनामध्ये आयनिक बंधाचा अभाव आहे. त्याच्यामध्ये आयनिक बंधच नसतात. आलं लक्षात? आपण पुढे पाहणार आहोत हे बंध म्हणजे काय ते. मग याचा अर्थ असा होतो की कार्बनी संयुगामधील रासायनिक बंधामुळे आयनाची निर्मिती होत नाही.
आलं लक्षात? कार्बनी संयुगामधील रासायनिक बंधामुळे आयनाची निर्मिती होत नाही, कारण त्याच्यामध्ये केमिकल बॉन्ड असतात, म्हणजेच काय, रासायनिक बंध असतात असं आपल्याला म्हणता येईल. बघा, मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपण व संयुजा यांच्यातील सहसंबंध तसेच आयनिक व सहसंयुज बंध यांच्याविषयी अभ्यास आपण केला आहे. ठीक आहे, तर कार्बनी अणूचे इलेक्ट्रॉन स्वरूपण व तयार होणारे सहसंयुज बंध याच्या संदर्भातील माहिती पाहू. हा कार्बनचा अणुअंक किती आहे? सहा. मग याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण किती असेल? दोन आणि चार. मग संयुजा कवचातील शेवटच्या कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या किती? चार. मग आलं लक्षात? मग सर्वात नजीकचा राजवायू कोणता आहे? हेलियम. हेलियमचा अणुअंक किती आहे? दोन. त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण दोनच असेल. ओके नाही. आता निऑन हा देखील नजीकचा राजवायू आहे, तो किती आहे? आठ आणि दोन दहा आहे. मग याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण किती आहे? दोन आणि आठ. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे होतं. बरं, ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? माझ्या मते हे सर्व तुम्हाला समजलं असेल. काळजीपूर्वक एक दोन वेळेस ऐका, म्हणजे आणखी तुम्हाला समजण्यात आकलनात भर पडेल आणि निश्चितच याच्यावरचे सूक्ष्म सूक्ष्म उदाहरण, सूक्ष्म सूक्ष्म प्रश्न तुमच्या लक्षातून जाणार नाहीत याची जबाबदारी आहे. तेव्हा काळजीपूर्वक हे वारंवार वाचा, ऐका, पहा आणि त्याच्यामुळे तुमच्या चिरकाळ लक्षात राहील. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत.